टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, आवाज येतो का?
आहे तर बोला.
हां, ते माझा पेमेंट सर अडकला होता ना, त्याच्याबद्दल जरा बोलायचं होतं.
हं.
हॅलो.
कुठं अडकलं पेमेंट?
आम्ही एका वेअरहाऊसमध्ये काम करतो आहे. हां, तर तिथे ते पेमेंट देत नाही मला. पाच सहा दिवसाचं आहे ना, ते बोलतात तू मॅडमला सांगितलं, मॅडमला सांगितलं.
आपल्याला मागे बघितलं तर घाबरेल बा.
हॅलो.
हॅलो.
हां.
अरे मित्र, नाव का तुझं?
हां, सुधीर गोंड.
कुठं कुठून बोलतो तू?
मी पालघरमधून बोलतो आहे.
पालघर जिल्हा, मुंबई.
हां.
बर, काय विषय?
ते मी एका वेअरहाऊसमध्ये काम करतो आहे ना, तिथं ते ॲडमिन आहे, तो मला पेमेंट नाही देत असा.
हा. मला सांग, नाव काय तुझं पूर्ण?
सुधीर रमेश गोंड.
सतीश?
सुधीर सुधीर रमेश गोंड.
सुधीर
हॅलो. हां,
हा.
ठीक आहे.
त्याचे मुलं ते पेमेंट नाही देत. एक दिवस बोलला, काल बोलला, मॅडमला बोललो, आज अजून फोन केला, आज फोन केला तर परत बोलतोय मॅडमला सांगितलं.
ठीक आहे. ठीक आहे.
हं, हं.
जगदंबापाशी.
हॅलो.
नाही, इथे थांबलेला आहे. अं, एक माणूस आला भेटायला तुझ्या.
हॅलो.
हॅलो.
हां.
हा, काय विषय म्हणला?
हम्म.
पेमेंट नाही, पेमेंट नाही देत असं.
ते जगदंबापाशी थांबला.
पेमेंट नाहीत का?
हां.
बर.
एकाचा पेमेंट, एक म्हणजे माझाच मित्र आहे, त्याचा पेमेंट अडकवला आहे, तो देतच नाही. झाला आता दोन तीन महिने झाले.
नाही.
आणि माझा पण आता तसंच करतात ते.
नाही लावलं की.
केला.
हॅलो.
भारत कोणाची
हां.
हा.
एक दोन दिवसांनी देतो आता.
एक मिनिट थांबा. निघाल तुझं.
ना ना.
Sachin Bhaiya सर बोलतात ना?
नाही, हिचं घातलं नाही.
हॅलो.
मीच बोलतोय मित्रा, नेमकं तुझा विषय मला कळना नेमकं तुझं.
अहो, काय करा.
विषय म्हणजे मी कामावर आहे वेअरहाऊसमध्ये पडघ्याला.
बर, हा.
ति तिथे तिथे माझा पेमेंट देत नाही ते ॲडमिन लोक आहेत ना, ते तो पेमेंटच देत नाही सर.
हा. अरे ऐसा नाही तैसा, मराठी बोल, स्पष्ट मराठी बोल.
आणि ಕೊಡ್ತಾರ ಮೊಬೈಲ್.
हा, ऐसा तैसा बोल नको. हॅलो.
हां सर.
अरे दादा, तुला मदत काय पाहिजे मला ती सांग.
मला तो पेमेंट अडकला आहे ना माझा, तो काढून पाहिजे.
हं.
माझे सगळे डॉक्युमेंट वगैरे मी दिलं तरी ते देत नाही.
घरकुल.
ಇಡು ಫೋನ್.
हम्म.
वहिनी बोला, वहिनी बोला, <laughs> बोला की.
ते चंदन मॅडम.
नाही हे तर माणसं कसं माहिती आहे का, हे तर टाइम आहे ना माणसाला सपोर्ट करण्याचा, नाही तर दुसऱ्या काही मध्ये काय आपण काही चुकीचं काम केलं तर मला माहिती आहे ना, मी तुम्हाला समजून घेत नाही असं वाटतंय का?
आणि आणि आणि
मला सगळं माहिती आहे ना,
मी तू
तुम्ही कोण समजून घेतला नाही.
मला माहिती आहे मला ना, मी काही येडं नाही.
सूरजाला माहित आहे.
फक्त माझं काय एवढंच की ते आपलं दाबलं त्याच्या आईला, त्याच्यामुळे तुम्ही कसं काय काही ऐकलं नाही मला तेच. हॅलो,
हां, तुमचे व्हिडिओ मी जरा यूट्यूबला आणि फेसबुकला बघितले ना, म्हणून म्हटलं कॉल करून बघू दे.
हो हो दादा, आम्ही मदत करतो, आम्ही मदत करतो. मला सांगते पेमेंट देणार आहे किती, किती दिवसात पेमेंट देणार आहे?
माझा पाच सहा दिवसाचा दिला नाही, वरून ते ओव्हर टाईम पण मी केलं, ते पण देत नाही.
किती किती पेमेंट आहे?
पण Sachin भैया.
किती
पेमेंट असेल माझ्या चार पाच हजार तरी असेल.
सांग त्याचा नंबर
अरे सुरजला
थांबा एक मिनिट सांगतो.
सांग.
एक मिनिट हा सर.
ಆವಾಜ್ ಮಾಡು ಸುರಜ್. ಸುರಜ
ಹಾ ಹಾ
दोन ॲडमिन आहेत, एकाचा सांगतो मी.
ಮೆಚ್ಚಗೆ ಮಾತಾಡಲ್ದಾರ.
ಏನು
ಎಲ್ಲಿದ್ದೀನಿ?
ಇಲ್ಲಿ ಮುಳುಗು.
सत्त्याण्णव
ಹ್ಮ್
सत्त्याण्णव
त्रेसष्ट
ಹ್ಮ್
त्रेसष्ट तेवीस
तेवीस
ಹ್ಮ್
छप्पन पंच्याण्णव छप्पन
काय
ಹಾಂ ಹಾಂ
छप्पन.
पंच्याण्णव.
अरे नंबर पण सांगता येत नाही का तुला?
हे बघा, सत्त्याण्णव.
नाव काय याचं पेमेंट देण्याचं नाव काय?
Suraj Dalvi,
Suraj Dalvi,
sorry Sagar Dalvi sir याचे.
सागर दलवी. तुझं नाव काय?
माझं सुधीर,
सागर सुधीर. तुझं पूर्ण नाव?
माझं सुधीर रमेश गोंड.
सुधीर गौंड का?
हां
आणि सागर दलवी समोरचे पेमेंट देणाऱ्या व्यक्तीचं नाव.
हां,
रिंग चालू ऐक, ऐकलं का?
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो व्यक्ती उत्तर देत नाही.
फोन उचलत नाही,
असाच करतो सर, फोन पण नाही बरोबर उचलत.
कृपया नंतर प्रयत्न करा.
फोन उचलत नाही,
दुसऱ्याचा देतो, विवेकचा देतो, दुसरा आहे ना त्याचा देतो.
आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं वह उत्तर नहीं दे रहे हैं.
फोन उचलत नाही,
कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें. The person you are calling is not
phone उचलत नाही phone.
हां चालेल मग.
answering. Please try later.
थांब आणखी तर ट्राय करतो तुझ्यासाठी, थांब.
हां.
ಬರೀ ಬೇರೆ ಹಾಕ್ತಿದ್ದೇನೋ ಭಾಳ ಇರ್ಲತ್ತ ನಾವು.
ಹ್ಮ್ ಇಲ್ಲ ಎಂತ ಇದು ಇಟ್ಟು ಏನಾದ್ರು
ಹಾಂ,
ಇಟ್ಟಲ್ಲಿ ಏನಾಗದು
ಭಾಳ ದಿನ ಕೂತಿದ್ದು ಹಂಗೆ ಮಾಡ್ಲತ್ತಿದ್ದೆ.
ಏನಾಗುತ್ತೆ
ಹ್ಞೂ
हॅलो,
ಏನಾಗುತ್ತೆ?
Miss you.
Hello.
Sagar Dalvi बोलते का?
हा, बोला ना.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा, बोला ना साहेब.
माझ्याकडे कंप्लेंट आले सुधीर गौंड,
सुधीर कोण?
सुधीर गौंड गौंड
हा, बोला ना.
त्या मुलाचे काही पेमेंट आहे म्हणतात, काय विषय?
कामाला आहे ना तो आपल्याकडे.
हो पेमेंट काय देऊन टाकायचं ना मग त्याला काय.
पेमेंट केला आहे, प्रोसेसमध्ये आहे त्याचा. त्याचा काहीतरी त्यांना इकडनं ट्रान्सफर केलं ना दुसऱ्या साईडवर, त्यामुळे थोडा इश्यू झाला आहे.
बर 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 हां अच्छा,
तो ऑलरेडी आपल्याकडे ऍक्टिव्ह आहे.
हॅलो,
काय झाला प्रॉब्लेम?
एक मिनिट, कॉन्फरन्स कॉलवरती आहे. हॅलो, ए बोल रे.
हा सर, तुम्ही पेमेंट देत नाही ना, त्याच्यामुळं मी सरांना फोन केला.
त्यांना पेमेंटची खूप गरज आहे म्हणे त्याला.
अरे पण तुझा पेमेंट तू ऑलरेडी आपल्याकडे ऍक्टिव्ह आहे. तुला बोललो का मी आजच्याच करून घेतो ना, उद्या तू कामावर येणार होता. काय प्रॉब्लेम काय झाला?
त्याचे पे फॅमिली काहीतरी विषय चालू आहे म्हणे, घरात काहीतरी त्याला हॉस्पिटलसाठी पैसे लागणार म्हणे.
हा हा नाही, ऑलरेडी आपण त्याचं नाव दिलंय ना वरती का त्याचा अकाउंटला पगार आलेला नाही म्हणून.
सागर दळवी साहेब.
आणि विवेक पण विवेक पण फोन उचलत नाही, त्याला किती कॉल करून बघितलं तर.
अरे विवेक जाऊन दे, पण तुझा माझ्याशी बोलणं झालाय ना.
हॅलो दळवी,
त्याच्यामुळं.
अरे सुधीर, सकाळी आपला बोलणं झाला ना उलटा.
तुझ्या माणसं फोन तर उचला हो.
हा, पण अजून परत आला नाही.
हॅलो दळवीराव, मी काय म्हणतोय, काम केलं असेल तर
बोला ना.
हम्म.
पेमेंट देऊन टाका ना, काय विषय?
हो हो, कट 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 कट.
अहो पेमेंट त्याचा प्रोसेस केलाय ऑलरेडी. त्याचं नाव मी सकाळी मला
बर, हां
आले बरोबर निघून आले.
तो बोलला ना मला पगार आलेला नाही.
हां हां
मी वरती ऑफिसला नाव उलटा सांगितलं का त्याचा पेमेंट आलेला नाही, चेक करा.
आता बरोबर आहे आडापाशी.
तर याच्याशी पण बोलला आला का पेमेंट येऊन जाईल.
अच्छा अच्छा,
हम्म.
तो सुट्टीवर काहीतरी गावाला गेला सुट्ट्या घेऊन, उद्या बोलता येतो कामावर, एवढा पण बोलणं झाला.
नाही तुमचा फोन उचलला. अण्णा बोळाचा बोळा म्हणतो, बोळाचं पण नाही अण्णा.
बरं.
हम्म.
पेमेंट काय असेल ना देऊन टाका त्यांचं.
बोल काय बोला. मग त्या आपला उलटा त्याच्याशी बोलणं झाला दुपारी.
तुम्ही या पहिलं सकाळ वाट बघायला झोप नाही.
कधी होईल पेमेंट?
पेमेंट आज उद्यामध्ये होऊन जाईल तुझा पेमेंट.
कसं असतं माहिती आहे का, पोरं कामाला येतात तर तुम्ही कसं काय त्यांची
हो हो.
ना कुठे गेलो
नाही नाही,
अडचण असतात.
मी तुम्हाला फोन केलो सारी
आपण ऑलरेडी त्याचं नाव दिलेलं आहे ना वरती. कारण की आपलं कसं आहे, पेमेंट पोरांचे जे पेंडिंग असतील ना त्यांचं ते अकरा बारा तारखेनंतर क्लिअर करतात.
बोला बोला, त्याच्याशी त्याच्याशी बोला बोला. ठीक आहे, त्याच्याशी
हा.
तर ऑलरेडी त्यांचं मी नाव ऑलरेडी दिलेलं
बोला. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट दळवी दळवी त्यांना बोला. हॅलो सुधीर, बोल बोल.
हा सर, आणि ते ऋतिक ऋतिकचा ऋतिकचा काय झालं?
हॅलो,
ऋतिकचा पण तो सांगत होता.
ए तुझं बोल,
ऋतिकचा आपल्याला रिकव्हरी येईल तेव्हा होणार त्याचा, कारण की त्याला ऑलरेडी
तो कधीपासून ऋतिक बोलतो
हॅलो,
पैसे दिलेले आहेत ऋतिकला.
तरी तुम्ही सांगत नाही.
ए ए ए ए सुधीर, तुझं पेमेंट कसं होईल तुझं बघ
हा सर.
तुझं बोल,
रे, दुसऱ्याचं काय बघतोय?
हा, माझं होईल.
सरळ बघ.
दुसऱ्याचं टाक खड्ड्यामध्ये रे बाबा, तुझं बघ ना, तू कंप्लीट दिलंस ना तुझी, फक्त तुझं बघ ना,
तुझी पगार पेमेंट ऍक्टिव्ह आहे.
हा
तुझं पेमेंट बघ ना ते.
अहो साहेब, त्याचं कसं झालं माहिती आहे का?
हा, चालेल चालेल सर.
आहे हॅलो ऐका ना,
हं.
हा बोला बोला.
त्याचं सकाळी माझा अकरा बाराच्या दरम्यान त्याच्याशी बोलणं पण झाला माझा. ह्यो सुट्ट्या घेऊन दोन चार दिवस सुट्ट्या घेऊन गावाला गेलाय.
बर.
तर त्याचा बोलणं पण झाला. तो बोलतो साहेब माझा पगार नाही आला. तर मी बोललो का तुझा पूर्ण पुढं नाव दिलंय तुझा आज बरं काय झालं? आणि मला आता पण बोला उद्या मी कामावर येतो.
हां हां
आता बरं काय तुमचा आला परत काय झालंय?
बर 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 हां
हा हा
चालेल.
बारा
पोरं कामं करतात तुमच्या, तुम्हाला काय अडचण असेल तर
हा त्याचा उद्या मी बारा एकच्या आतमध्ये क्लिअर
बारा
सांगा, तुमचं अडचण पूर्ण
करायला लावतो.
झाले, वेळात आहे.
तुमचं अड पूर्ण अडचण सॉल्व्ह करू पूर्ण, काय ते विषय पूर्ण सॉल्व्ह करून टाका.
सात सात ऐंशी रुपये सात आहे.
हा हा उद्या बारा एक वाजेपर्यंत त्याचा क्लिअर करायला लावतो मी.
हा हा.
ठीक आहे ठीक आहे. हॅलो सुधीर,
ना उद्या ये सुधीर, कामावर ये उद्या.
हा सर. हा.
कुठले जिवंत आहे मग
हॅलो.
उद्या होऊन जाईल म्हणून बोल त्यांना, बोल.
हां, चालेल सर.
हॅलो, ना उद्या कामावर येणार आहे का ते विचारा पहिले त्याला.
प्रॉब्लेम झाला.
हां, येईन येईन.
हा हा ठीक आहे सर.
कामावर जा बाळा, कामाशिवाय काय नसतो.
हां.
हा,
तुला माहित नाही?
हां, चालेल सर.
काय पेमेंटचा इश्यू असेल तर मला फोन कर, त्यांना बोलेन मी. हा,
व्हॉट्सअपला पाठव.
हां, चालेल.
ओके
पाठवलं.
व्हॉट्सअपला पाठवतो तुला.
हां सर.
चालेल दळवी साहेब. ओके, ऐकून घे. हॅलो
एक मिनिट हा, भावाचा फोन आला.
सुधीर, कसं आहे माहिती आहे का, गोडीत गोडीत काम करायचं, काम करून आपले
हां सर.
काय रे भाई,
पेमेंट घेऊन टाकायचं.
हां.
हो की नाही आपका?
हम्म?
हो ना, ओव्हर टाईम पण करवतात आणि पेमेंट अडकवतात, मग ते बरं नाही वाटत.
अरे बाळा ऐक ना.
झूठ है.
हॅलो,
हां सर.
हाँ,
मी तुझ्याकडून बोलतोय, तुझ्याकडून नाही.
हां, चालेल चालेल.
हम्म माझं म्हणणं काय माहिती आहे का,
तू सुन लिया.
हां.
ह्याचं काय हे रोजचे लोक येते आपल्याकडे,
हम्म.
आपण गोडीत गोडीत पेमेंट जे लोकांचं ते काढून घ्यायचं. तुझ्या मित्राचं कोणते कोण दुसरं आणखी ना,
तो ऋतिक खुत खुताडे म्हणून आहे.
नहीं,
तुझं तुझा मित्र आहे का भाऊ आहे?
हा मित्र आहे, आम्ही एक रूममध्ये राहतो ना.
अच्छा,
क्या बोला फिर उसको?
त्याचा त्याचा पण अडकवला आहे, आता दोन तीन महिने झाले.
त्यासाठी बोलत का? बर बर बर.
क्या?
हां हां हां.
हाँ चल.
चालेल मग सर.